चला तर आज आपण पाहणार आहोत कोबीच्या वड्या. तर मी छान असा हिरवागार असा जड असा कोबी घेतला आहे. पहा, असा कोबी कधी हिरवागार आणि असा छोटाच कंद घ्यायचा आणि जड बघून घ्यायचा. तर अशा प्रकारे मी तो किसून घेतला. यासाठी वाटण बनवणार आहे. त्यासाठी हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, लसूण आणि थोडेसे जिरे घालायचे यामध्ये, म्हणजे काय होतं ना, आणि हो धनेही घालायचे. क थोडे मी धने ना सगळे भाजूनच ठेवलेले आहेत, तर मी इथे धनेही घातले होते वाटणासाठी. तर इथे घातले आहे कोबीमध्ये थोडेसे आपले पांढरे तीळ आणि ओवा, हळद आणि थोडंसं आपलं चवीनुसार घालायचे मीठ. तर आपण जे वाटण केलं होतं ना, धने आवर्जून घाला, थोडेसे भाजून घ्यायचे. आणि जर जर ऑलरेडी धन्याची पूड असेल तुमच्याकडे ती घातली तरी चालणार आहे. तर आता मी इथे ना एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरणार आहे. अशाच प्रमाणात घ्या, म्हणजे आपल्या वड्या खूप छान अशा कुरकुरीत होतात. आणि हो, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, इथे जवळ जरूर तुम्ही कोथिंबीरी वापरा. तर अशा प्रकारे असा छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर चला, तर तुम्ही इथं कोथिंबीर वड्यासारखं ना गोल गोल रा राऊंड करूनही उकडून घेऊ शकता, किंवा मी आता इथे ना थापून घेणार आहे. थापूनही छान होणार आहेत, कारण की मी लावणार आहे आता वरण भात. तर वरण भातावरतीच आहे ना मस्त छान असं कुकरलाच लावून देणार आहे. तुम्ही इथे कढईवरती किंवा पातेल्यावरती चाळणीवर अशीच ठेवूनही उकडून घेऊ शकता. तर अशा प्रकारे पहा, छान असं मी थापून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आणि वरतून अजून आपले छान असे पांढरे तीळ थोडेसे भुरभुरायचे, म्हणजे दिसायलाही छान वाटतात बरं का. जरूर जरूरच टाका असे तीळ, खूप छान लागतात ते छान. आणि कोथिंबीर टाकायला विसरू नका. तर मी असं कुकरवरती खाली वरण भात लावलं, त्यावरतीच आपली खाली भातावर प्लेट ठेवली आणि त्यावरती चाळणी. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं गॅसही वाचतो, टाईमही वाचतो आणि झटकीपट आपलं बनवून तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही हवा त्या आकाराला देऊ शकता. तर मी चौकोनामध्येच असं छान अशा आपल्या वड्यात कट करणार आहे. अगदी खमंग आपला खमंग ढोकळा होता ना तशीच जाळी पडते हा, खूप छान आणि टेस्टी खूप छान लागते. तुमचे मुलं जर कोबीची भाजी खात नसतील तर अशा तऱ्हेने जरूर करून पहा. तर अगदी थोडंसं तेल लागतं, तेलही जास्त लागत नाही, कारण मी इथं कसलाही इनो खायचा सोडा अजिबात काही वापरलेला नाही आहे. त्यामुळे इथे आपल्याला तेलही कमी लागणार आहे आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर चला, आत्ता अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन रेसिप्या बघण्यासाठी अशा चॅ रेसिप्या माझ्या शेअर करत जा, लाईक कमेंटही चांगल्या चांगल्या करा. चला तर अशा नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. पहा, तुम्ही पाहू शकता आतपर्यंत अशा आपल्या वड्या छान तळले गेलेल्या आहेत. चला बाय.